नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नॉर्मली तर तसं काहीच नाही आहे, पण मी नॉर्मल रुटीन दाखवणार आहे आज तुम्हाला, तर माझ्यासोबत राहा.
इथे सकाळी मी नाश्त्याला दूध आणि प्रोटीन पावडर घेतली होती. त्याच्यानंतर अर्ध्या तासाने काय खावं म्हणून मी उत्तप्पा केला. तो उत्तप्पावर भरपूर असा कांदा आणि मिरची पावडर टाकली होती आणि खूप मस्त झाला होता तिखट असा. तर मी स्वतःच्या हाताने बनवला होता म्हणून थोडा जास्तच आवडला आणि जास्तच खाल्ला मी. नंतर इथे आवरून मी देवपूजा केली आणि मस्त आवरून रेडी झाली होती, तर खूप भारी वाटत होतं आज.
तर फ्रेंड्स, मम्मीने आज भाजी चपाती तर बनवली आहे, पण मला काही इच्छा नाही आहे भाजी चपाती खायची. म्हणजे खाईल थोडीफार, बट स्टील मला ना आज मुगाची खिचडी खायची इच्छा झाली आहे. म्हणजे आपण आजारी असल्यावर मम्मी बनवतो ना की सालट्याची डाळ, मुगाची डाळ टाकून मस्त भात गरम गरम पातळ आणि त्याच्यासोबत दही. मला असं झालं मी कधी खाते, तर मी तुम्हाला पटकन दाखवते आणि तुम्ही पण ट्राय करा, एकदम भारी लागतो. म्हणजे तुम्ही एकदम सालट्याची डाळ, राईस आणि जर तुम्हाला थोडंफार तिखट लागत असेल तर मिरची, बस एवढंच टाकायचं आणि थोडं पातळ बनवायचा आणि एवढा सुंदर लागतो ना दहीसोबत. तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागेल. आज जेवायला बनलं आहे भोपळ्याची भाजी, मुगाची खिचडी, दही आणि चपाती. तर मी आज दुपारचं जेवण करून घेते आणि तुम्हाला भेटते लवकरच.
सो संध्याकाळी जेवायला वांगा बटाट्याची भाजी, सोयाबीनची भाजी, चपाती असं केलं होतं आणि खूप पोट भरून.
आता अशा पद्धतीने मम्मी हारलेली आहे, म्हणजे ते मम्मीचे कवडे राहिले आणि आम्ही जिंकलोय.
तेव्हा आता सापडले तुम्हाला, आता जिंकले असते तुम्ही जर एक नसता पाडलं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.